आज आपण तडका पॅनमध्ये रवा आप्पे करणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आपल्याला रोज प्रश्न पडतो की आपण नाश्ता काय बनवायचा, म्हणून असा आपण रव्याचा नाश्ता आज बनवूया. एक वाटी रवा घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला दही अर्धा वाटी घालायचं आहे. आणि हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दह्या रव्यामध्ये दही घालून मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला एक वाटी पाणी घालायचं. आणि चवीपुरतं चवीपुरतं मीठ हे घालून आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व रव्याच्या अशा गुठळ्या सर्व मोडून घ्यायच्या. असं सर्व हलवून रव्याच्या गुठळ्या सर्व मोडून घेऊया आपण. आणि आपल्याला हे असंच एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे रवा, पाणी आणखी दही घेतलेले हे सर्व आपण भिजत ठेव भिजायला ठेवूया एक पंधरा मिनिटासाठी. बघा हे आपण बाजूला ठेवूया बाजूला ठेवूया आणि आपण चटणी वाटून घेऊया. मिक्सरचा छोटासा टोप घ्यायचा, मिक्सरचं भांडं असं घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरं, थोडंसं खोबरं आणि फुटाण्याची डाळ, लसूण एक पाच कळी घेतले आणि एक मिरची घेतली. चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडी चवीसाठी थोडीशी साखर आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण हे वाटून घेऊया. हे बघा, चटणी वाटून झालेली आहे. खूप घट्ट करायची नाही आणि खूप पातळ पण करायची नाही, अशी मध्यम ठेवायची, अशी ठेवायची. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही, असं मध्यमच ठेवायची. तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं.
आणि ते आपल्याला मोहरी जिरं फोडणी करायची. थोडासा कढीपत्ता घालायचा आणि ते आपल्याला त्या चटणीमध्ये फोडणी ओतायची. चटणीमध्ये ही फोडणी ओतायची, अशी ही फोडणी ओतायची. मी चटणीमध्ये फोडणी करून घेतली घातलेली आहे. आणि परत मी दुसरी मोहरी जिरं मोहरी जिरं आणि थोडासा कढीपत्ता घालून परत फोडणी केलेली आहे. परत आपल्याला ह्याच्यात घालायचं, ह्याच्यात घालून हलवून घ्यायचं आहे. ही फोडणी घातलेली आहे. त्याच्यामध्ये एक कांदा आहे, अर्ध गाजर आहे, शिमला मिरची अर्धी आहे आणि ही कोथिंबीर. आपल्याला हे सर्व ह्याच्यामध्ये सर्व घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या घाला. कोबी पण घातला तर चालतो. आणि ही कोथिंबीर घालून हे आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. आणि खायचा सोडा अगदी थोडासा घालायचा आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये टोमॅटो जर घालायचा असेल तर टोमॅटो घातला तरी सुद्धा चालतं. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या घाला. तडका पॅन तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे सर्व आपण मिक्स केलेलं आहे, सर्व मिक्स केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं. सर्व असं घालायचं. त्याच्यावर एक अशी प्लेट झाकायची, हो का, झाकण काढायचं. म्हणजे आपल्याला हे असं परतून घ्यायचं. परत दुसऱ्या बाजूने खरपूस भाजून घ्यायचं.
पहा, झालेला आहे आपला. आणखी एक घालून दाखवते. तेल घालायचं त्याच्यामध्ये, त्याच्यावर आपल्याला हे मिक्स बॅटरनं घालायचं. परत त्याच्यावर झाकायचं. आपण बाजू बाजू परतूया. बाजू परतून परत खमंग भाजून घेऊया. हे पहा, झालेलं आहे. सर्व आप्पे आपण बनवून घेऊया. रव्यापासून तडका पॅन आप्पे झालेले आहेत. छान झाले. एक वाटी रव्यामध्ये दोन जणांचा दोन जण नाश्ता करू शकतात, असं छान झालेलं आहे. तुम्हाला मी एक कट करून दाखवते. तुम्ही ज्यावेळी आपण सर्व भाज्या घालतो त्यावेळीस ना ओली मिरची थोडीशी कट करून जरी घातली तरी सुद्धा चालते. मी ह्याच्यामध्ये घातली नाही आहे, पण तुम्ही घाला. तुम्ही नक्की करून पहा.